बघा मित्रांनो, रानात आलं की किती आनंद आहे आणि हा आनंद फक्त खेडेगावातच बघायला मिळतो बरं का. ए, काय करताय
चला बाई. पाणी
इकडं बाळा, पाण्यातून बाजूला हो थोडी. <laughs> आज रानात आलं ते कसं वाटतंय? आनंद आनंद, अगदी अति आनंद.
हा.
<laughs> मित्रांनो, खरंच आज बऱ्याच दिवसांनी पाऊस चालू होता आणि भरपूर पाऊस झाला आहे आमच्याकडे. तुमच्याकडे देखील झाला असेल असं या ठिकाणी मला वाटतंय. बघू शकता तुम्ही पाऊस आमच्या गावाकडं इतका पाऊस झाला आहे, अगदी रानात पाणीच पाणी करून सोडले. बघा बघा पाणी नाही का. <laughs> मग काय म्हणता बाळांनो?
नाही.
आलतो रानात मित्रांनो, फिरता फिरता म्हणलं जरा एक छानसा व्हिडिओ काढावा. आणि कसं असतं ना,
चला पोरा.
चल.
काय 5 मिनिटं
काय घेतलं रे बाळा?
काय नाही, कंस पाटकन.
<laughs> मित्रांनो,
काय
काय?
खरंच आमच्यावरती तुम्ही एवढं
कुसळ आहे कुसळ.
त्याला आम्ही तसंच करतो.
खरंच नितांत प्रेम करताय, करत राहाल अशी आशा करतो.
आम्ही काय करणार आहे, घरी गेल्यावर ना चुले बारकं ना त्या टाकणार सगळ्यांना एक
इकडून या सगळीजणं.
चला चला.
ही माझी दिदू तुम्ही प्रत्येक रीलमध्ये व्हिडिओमध्ये बघत आहात. जरा थोडं पलीकडे जाऊ, खाली जाऊ, खाली ऊन चमकत आहे मित्रांनो.
ऊन चमकत आहे वा तोंडावर.
थांबा 2 मिनटं, आम्ही पडेल. आहा, या या सावकाशी बाळा. बघा पाणीच पाणी, जिकडं तिकडं पाणीच पाणी आहे. आता आली लाईट. तर मित्रांनो, तुमच्याकडं पाऊस आहे का नाही हे नक्कीच तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात की नाही आणि कुठल्या कुठल्या विषयावरती आम्ही व्हिडिओ बनवले पाहिजे हेही तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवावं. मी तुमचा आयुष्यभर ऋणी असेल, कारण तुमची साथ ज्यावेळेस आम्हाला मिळते त्यावेळेसच आम्हाला आमच्या कामातून प्रतिसाद दिल्याचा भास होतो. खरंच खूप छान वाटतंय. असंच आमच्यावरती प्रेम कराल, करत राहाल अशी अपेक्षा करतो. आणि व्हिडिओ लाईक करत जा की राव.
चल ए पोरा चल.
का हो, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत का?
चल.
अहो मी बघतो आज फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, अहो नुसता धांगड धिंगाणा जरी लोकांनी घातला तरी व्ह्यूज आहेत राव त्याला, लाईक आहेत, कमेंट भारी भारी.
दाखवणार.
आणि आपण खरं आणि प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न केला तर त्याला कसलेच कमेंट बी नाहीत, लाईक बी नाहीत. खरं सांगाय इकडून असं जाऊ ना, असं चला चला तुम्ही, येतोय मी, मी बघतोय राव. खरंच ना वाईट वाटतं ज्यावेळेस आपण एवढं प्रामाणिक काम करून सुद्धा जर आपल्याला ॲप्रिशिएट लोक होत नसतील तर मग त्या काम करण्यालाच फायदा काय. आज माझी फॅमिली, हा मुलगा, माझी छोटी मुलगी, माझी मिसेस, आम्ही सगळेजण एवढं उत्तम काम करतो सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती, तरी लोकांना ते का आवडत नाही? कारण आम्ही खरं सांगतो ना, खरं दाखवतो आणि खऱ्याला घरातच किंमत नाही, बाहेरचा तर काय विषय असो.
तुम्ही नक्कीच आमच्यावरती प्रेम करताय. जेवढे पण मोजकी जी काय माझी मंडळी, मी स्वतःच्या स्वकर्तृत्वातून कमवलेली मंडळी आहे तुम्ही, हे दिसून येते. असंच आमच्यावरती नितांत प्रेम करत राहा आणि परमेश्वर करो आणखी आम्हाला बळ देवो आणि नवनवीन सामाजिक विषय असतील ते तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच मांडो, ही आम्हाला भगवंताने ताकद मिळो एवढीच अपेक्षा करतो. आणि हो, मगाशी जसं म्हटलं आहे, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, थांबा रे मला येऊ द्या, हा व्हिडिओ कुठून बघताय नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा राव, सपोर्ट करा. आता ही वेळ आली सपोर्ट करा म्हणायची कधीच वेळ आमच्यावरती आली नव्हती, परंतु आज येते. फेसबुकवरती आम्ही कसले व्हिडिओ बघतोय, काय जरी म्हणलं हाय आमकं फलानं दिसतं नाही तरी त्याला राव कसले व्ह्यूज आणि कसल्या लाईक आणि कसल्या कमेंट आहेत, <laughs> असं हरकत नाही. बरं वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून व्हिडिओ केला आहे. लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब फॉलो नक्की करा. धन्यवाद, बाय.